नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तलाठी पदभरतीबाबत त्या ठिकाणी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांमध्ये असंतोष असेल किंवा त्या विद्यार्थ्यांना जे गुण मिळालेले आहेत तर त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात विद्यार्थी मित्रांमध्ये त्या ठिकाणी चलबिचल किंवा या पदभरतीबाबत एक असंतोष असा पसरलेला आपल्याला दिसत आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट करून म्हणताय की सर तुम्ही काहीतरी याविषयी बोला, तलाठी पदभरतीमध्ये जो घोटाळा झालेला आहे तर त्याविषयी तुमचं मत त्या ठिकाणी सांगा. किंबहुना काही लोकांनी नकारात्मक सुद्धा त्या ठिकाणी कमेंट टाकलेले आहेत. काही विद्यार्थी म्हटले की सर तुम्ही नुसतं मार्गदर्शन करता आणि आमची बाजू घेत नाही, जेव्हा आम्हाला गरज असते तेव्हा तुम्ही काही बोलत नाही. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी असंही म्हटलंय की सर आता आमचा या पदभरतीवरून भरोसा उठलेला आहे. मी त्या ठिकाणी पुरवठा निरीक्षकाबाबत सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर बरेचसे विद्यार्थी मित्र असं म्हणतात की त्या ठिकाणी तलाठी पदभरतीमध्ये जी प्रक्रिया राबवली होती त्याच्यामध्ये जसा घोटाळा झाला तर आता या सर्व पदभरतीमध्ये घोटाळा होणार आणि त्याच्यामुळे आमचा यावरून विश्वास उडालेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही प्रश्न आहेत, घोटाळा झाला किंवा नाही किंवा घोटाळ्याबाबतची जी काही वस्तुस्थिती आहे, किंबहुना बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी खचून गेलेले आहेत की आपल्याला जास्त मार्क मिळायला पाहिजे होते परंतु कमी मार्क्स मिळाले, ज्यांचा अभ्यास चांगला नव्हता त्यांना नॉर्मलायझेशन प्रक्रियेचं कारण करून त्या ठिकाणी त्यांना दोनशे प्लस मार्क्ससुद्धा मिळालेले आहेत. अशा नाना गोष्टी तुमच्या मनामध्ये आता सुरू आहेत मित्रांनो. बरेचसे लोक त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांची बाजू घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करा किंवा बऱ्याचशा ठिकाणी निवेदनंसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करून आपली बाजू मांडलेली आहे की ही परीक्षा घोटाळा झाल्यामुळे रद्द करावी किंबहुना या तलाठी पदभरतीमध्ये त्या ठिकाणी फेरपरीक्षा घे घेण्यात यावी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मांडलेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, या अनुषंगाने त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पुरावे जर असतील तर निश्चितपणे त्याबाबत कारवाई होईल आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी सुद्धा त्या ठिकाणी आपली बाजू मांडलेली आहे की ही परीक्षा व्यवस्थित पार पडलेली आहे याबाबत. आता विद्यार्थी मित्रांनो, जर खरोखर या पदभरतीमध्ये घोटाळा झालेला असेल तर मग भविष्यामध्ये परीक्षेचं काय होणार, किंवा जर घोटाळा झालेला नसेल तर मग जे विद्यार्थी आज हे आरोप करत आहेत की घोटाळा झाला, घोटाळा झाला, फेर परीक्षा घ्या, पुन्हा परीक्षा घ्या, तर या गोष्टी आधी पडताळून बघणं गरजेचं आहे किंवा या गोष्टी आपण समजून घेणं फार फार गरजेचं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, एखादी प्रक्रिया राबवणं म्हणजे जवळपास तीन चार वर्षानंतर चार हजार सहाशे चौवेचाळीस पदांची जाहिरात आली आणि ह्या पदभरतीची विद्यार्थी महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की अतिशय वाट बघत होते, तलाठी भरती कधी येणार कधी येणार असं तुमचं सुरू होतं. जाहिरात आली, त्यानंतर फी बाबत सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी ओरड केली की फी एवढी का एवढी का वगैरे असा प्रकार. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटी विषय असा आहे की एवढी मोठी भरती प्रक्रिया राबवल्यानंतर ती रद्द करा म्हणणं सर्वप्रथम तर ही अतिशय चुकीची गोष्ट किंवा चुकीची मागणी आहे असं मला पर्सनली वाटत आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलेलं असेल की त्या ठिकाणी फार मोठी यंत्रणा टी सी एस कंपनीमार्फत असेल, महसूल विभागामार्फत असेल किंवा इतर सर्व मंत्रालयीन स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा या पदभरतीच्या कामाला लागलेली होती. अतिशय तीन टप्प्यामध्ये जवळपास दीड महिना ही परीक्षा सप्टेंबर महिन्यामध्ये आपण बघितलेलं आहे की ही परीक्षा पार पडलेली आहे. त्यानंतर या परीक्षेमध्ये आन्सर की प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आन्सर की प्रसिद्ध केल्यानंतर या परीक्षेची गुणवत्ता यादी पाच जानेवारीला लावलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तेवीस जिल्ह्यांचीच गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. तेरा जिल्हे पेसा आरक्षणासाठी त्या ठिकाणी राखीव त्यांनी ठेवलेला आहे. तर सांगण्याचा मतितार्थ एकच आहे मित्रांनो की एवढी जर महाप्रयासानंतर ही प्रक्रिया राबवलेली आहे तर त्यामध्ये जर घोटाळा झालेला असेल, आपण त्या ठिकाणी मी असंही म्हणणार नाही की घोटाळा झाला किंवा नाही झाला असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु ज्या काही गोष्टी आपण बघितलेल्या आहे, या हायटेक कॉपी असेल किंवा बऱ्याचशा केंद्रांवर विलंबाने पेपर सुरू होणं असेल किंवा जे काही अपप्रकार, जे गैरप्रकार आपण म्हणतो तर तसंही झालेलं होतं. तर त्या त्यावेळेस संबंधित पोलीस विभागाने, संबंधित विभागाने संबंधितांवर कारवाया सुद्धा केलेल्या आहेत. या परीक्षेमध्ये बाधाही आली, परंतु ही परीक्षा प्रोसेस जी आहे ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी टी सी एस कंपनीने पार पाडलेली आहे. त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा आक्षेप हा नॉर्मलायझेशन पद्धतीवर आहे. नॉर्मलायझेशन पद्धतीमुळे जे विद्यार्थी कोणीतरी विद्यार्थिनी आहे तिला वन विभागामध्ये चोपन्न मार्क मिळाले आणि या परीक्षेमध्ये दोनशे प्लस मार्क मिळालेले आहेत. मग नॉर्मलायझेशन पद्धतीमध्ये मग असा कसा प्रकार होऊ शकतो, दोनशे प्लस मार्क्स कसे मिळू शकतात वगैरे.
असा सुद्धा आक्षेप विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी असं अजिबात म्हणणार नाही की या परीक्षेमध्ये म्हणजे मी तुमच्या विरोधात बोलतो आहे असाही भाग नाही. जी वस्तुस्थिती आहे ती आपण आधी समजून घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग हा व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्या कमेंट त्या ठिकाणी कशा नकारात्मक येतात हे मी बघितलेलं आहे. तर तशा नकारात्मक कमेंटसाठी हा व्हिडिओ नाही, परंतु एक चर्चा म्हणून माझी बाजू काय आहे ते मी या ठिकाणी मांडत आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणतात की सर तुम्ही का बोलत नाही, शासनाच्या विरोधातच तुम्ही का बोलत नाही. तर मी तसं म्हणजे जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला सांगेल आणि शासनाचा एक अधिकारी, शासनाचा घटक असल्यामुळे मी शासनाचीच बाजू त्या ठिकाणी तुमच्या पुढे मांडेल. परंतु हे मांडताना मी स्वतःसुद्धा काही गोष्टी बघितलेल्या आहेत, ही प्रक्रिया स्वतः राबवताना बघितलेली आहे, वस्तुस्थिती बघितलेली आहे आणि जो काही त्याच्यातून परिपाक आहे तर ते मी तुमच्यासमोर मांडत आहे. म्हणजे मी तुमच्या विरोधातही बोलू शकत नाही किंवा शासनाच्या विरोधातही बोलणार नाही. जी वस्तुस्थिती आहे ते तुम्हाला मी सांगण्याचं काम करेल, कारण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले बरेचसे सबस्क्रायबर्स मित्र जे आहेत, ज्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत, ज्यांनी खरोखर मेहनत घेतलेली आहे, मेहनतीचं फळसुद्धा त्यांना चांगल्या मार्क्स रूपाने मिळालेलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी कदाचित अभ्यास कमी असेल, कमी मार्क्स मिळालेले असतील. काही विद्यार्थी असेही असतात मित्रांनो की काहीच करायचं नाही आणि नुसती शासनाच्या किंवा दुसऱ्याच्या नावाने बोमाबोम करायची अशी सुद्धा एक प्रवृत्ती असते. मी असं कोणाला स्पेसिफिक म्हणणार नाही, परंतु असा सुद्धा प्रकार घडू शकतो. तुम्ही बघा ना मित्रांनो की जे विद्यार्थी मित्र खरोखर होतकरू आहेत, ज्यांनी खरोखर शांतपणे अभ्यास केला, शांतपणे प्रक्रिया राबवली, परीक्षा दिली, त्यांना मार्कसुद्धा चांगले आहेत आणि त्यांच्याकडून साधी बोंबसुद्धा नाही, कोणी आवाजसुद्धा करत नाही. म्हणजे खरा जो असतो तर तो काही जास्त आवाज करत नाही. ठीक आहे हो, एखाद्या व्यक्तीला जर चांगले मार्क्स मिळालेले असतील तर त्यांचं चांगलंच काम झालेलं आहे, परंतु ज्यांना चांगला अभ्यास करूनही कमी मार्क्स आहेत तर असे विद्यार्थी लगेच पुढच्या परीक्षेच्या तयारीला लाग लागले असतील असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण ज्याला खरोखर नोकरीची गरज आहे तर तो विद्यार्थी या कोणत्याच गोष्टीमध्ये पडत नाही, भानगडीत पडत नाही. जो परीक्षार्थी आहे तर तो या गोष्टींमध्ये न पडता केवळ त्याचं जे कर्तव्य आहे अभ्यास करणं, तो अभ्यास तो करत राहतो. आणि एक परीक्षामध्ये फेल्युअर आलं किंवा एखाद्या परीक्षेमध्ये अडचण आली तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्या गोष्टी बाजूला सारून तो पुढच्या परीक्षेला तो जात असतो. माझ्या अनुभवानुसार किंवा माझ्या मतानुसार परीक्षार्थ्याचं आणि विद्यार्थ्याचं हेच कर्तव्य आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग आमच्यावर अन्याय होतो आहे, मग घोटाळे करणारे पुढे चालले जाताना आम्ही मागे पडतो, तर अशीही बाब आहे मित्रांनो. परंतु परीक्षार्थी म्हणून तुम्ही शासनाच्या विरुद्ध, म्हणजे जे शासन तुम्हाला नोकरी देणार आहे, जे प्रक्रिया राबवणारं प्रक्रिया राबवणारी जी यंत्रणा आहे तर ती यंत्रणा सुद्धा जबाबदार यंत्रणा आहे. असं होणार नाही की काहीतरी चुकीचं करायचं आणि चांगल्या होतकरू विद्यार्थ्यांवर अन्याय करायचा आणि चुकीच्या मार्गाने चुकीचे लोक भरून घ्यायचं, असं कुणीही करणार नाही मित्रांनो, करत नाही. त्यामुळे पहिली तर गोष्ट एक तुम्ही डोक्यातून काढून टाका की शासनाने एवढी फी ठेवली आणि शासनाने त्या ठिकाणी असं केलं आणि तसं केलं आणि आमच्यावर अन्याय केला आणि आता आम्ही काही ऐकणार नाही, तर याच्यातून काहीच आउटपुट येणार नाही मित्रांनो. हे मी स्वतःच्या अनुभवाने सांगतो. मी सुद्धा तुमचीच बाजू घेऊन हा व्हिडिओ बनवत आहे. जी वस्तुस्थिती आहे ती तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, कारण मी सुद्धा तुमच्यासारखाच परीक्षार्थी होतो, तुमच्यासारखीच प्रक्रिया राबवून त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला भ्रमनिरास व्हायचा. एखादी प एखादा पेपर चांगला गेलेला असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये कमी मार्क्स यायचे, कधी कधी एखाद्या परीक्षेकडून अपेक्षा असायची तर त्याच्यामध्ये फेल व्हायचो. म्हणजे ह्या गोष्टी स्पर्धा परीक्षा जर तुम्ही करताय मित्रांनो तर या गोष्टी तुम्हाला फेस कराव्याच लागतील. म्हणजे कधी यश मिळतं, इंटरव्ह्यूपर्यंत जातो, इंटरव्ह्यूमधून परत येतो, कधी अपयश मिळतं वगैरे असा प्रकार आहे. आता त्याच्यामुळे तुम्ही केवळ त्या ठिकाणी अभ्यासावर फोकस करत राहा, निश्चित तुम्हाला यश मिळेल म्हणजे मिळेल. दुसरा मुद्दा असा आहे की तुमची मागणी आहे की एम पी एस सी मार्फतच प्रत्येक प्रक्रिया राबवली जाणं गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एम पी एस सीचा जो आवाक आहे तो महाराष्ट्रभराचा आहे. एम पी एस सी मार्फत आपण बघतो की वर्ग एक, वर्ग दोन किंवा काही जे गट क दर्जाचे सुद्धा आहेत, काही क्लेरिकल पदभरती सुद्धा त्यामार्फत होत असते. एवढं जरी असलं तरी मित्रांनो प्रत्येक जो संवर्ग आहे प्रत्येक संवर्गाची परीक्षा घेणं एम पी एस सीला पॉसिबल नाही, कारण तो महाराष्ट्रभरातील एवढ्या जर जागा एम पी एस सी मार्फत भरणं सुरू केलं तर निश्चितपणे एम पी एस सी सुद्धा एम पी एस सीची जी भूमिका आहे म्हणजे जे काम आहे एम पी एस सीचं की वर्ग एक वर्ग दोन अधिकारी निवडणं किंवा त्या ठिकाणी इतर प्रक्रिया राबवणं असा प्रकार, तर त्या एम पी एस सी आयोगावर सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे लोड येऊ शकतो. त्यामुळे जे काही संबंधित यंत्रणेमार्फत राबवलं जातं तर ते निश्चितपणे योग्य प्रकारे आणि जबाबदारीपूर्वक राबवलं जात असतं. असं टी सी एस कंपनीसुद्धा रेप्युटेड अशी कंपनी आहे. आपला त्याविषयी आक्षेप आहे टी सी एस कंपनीनेच घोटाळा केला वगैरे, तर त्याबाबत तुम्ही निश्चितपणे पुरावे सादर करा आणि त्या ठिकाणी निश्चित संबंधितावर शासनामार्फत कारवाईसुद्धा होणार आहे. आता मित्रांनो दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही आंदोलनं करत आहात, त्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही आक्रोश करत आहात. विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, तुमच्यावर अन्याय झाला असेल, परंतु त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातून असं वातावरण दूषित करणं हे अजिबात योग्य नाही. तुमची बाजू निश्चितपणे रास्त जर असेल तर संबंधित विभागाला आपण लेखी पत्रव्यवहार करणं अपेक्षित आहे. संबंधित विभागाचे जे काही प्रमुख असतील तर त्यांना भेटून आपली बाजू मांडणं गरजेचं आहे. त्याच्यातून काही ना काही मार्ग निघत असतो. त्यामुळे एका परीक्षेमध्ये अपयश मिळालं म्हणजे द्राक्ष खायला मिळाले नाही म्हणून ते आंबट होते असा प्रकार कोणीही करू नका की माझा प्रयत्न होता, मग एक प्रयत्नात जर तुम्ही असफल झालात तर लगेच नाराज होणं अपेक्षित नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला टिकाव धरावा लागतो, टिकून राहावं लागतं आणि एक परीक्षेत अपयश आलं तर दुसऱ्या परीक्षेत, दुसरी परीक्षाही अपयशी ठरली तर तिसऱ्या परीक्षेत, आणि जर प्रामाणिक प्रयत्न असतील तुमचे तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपला फोकस फक्त अभ्यासावर ठेवा आणि अभ्यास करून प्रामाणिक प्रयत्न करूनच तुम्हाला यश मिळणार आहे. आदळ आपट करून यापूर्वीसुद्धा मी सांगितलेलं आहे की त्याच्यातून काहीही आउटपुट येत नाही. मी असं म्हणत नाही की तुमच्यावर, परत एकदा रिपीट करतोय की मी तुमच्या विरोधात बोलत नाही. जी वस्तुस्थिती असेल, ठीक आहे ना, घोटाळा झाला असेल नसेल तर त्या बाबी तुम्ही संबंधित विभागाला निदर्शनास आणून द्या आणि निश्चितपणे स्वतःला न्याय मिळवून घ्या. न्याय निश्चित मिळेल. अभ्यासही सुरू ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चितपणे कमेंट करा आणि असंही म्हणू नका की साहेबांनी आता काहीतरी आम्हाला सांगून दिलं आणि वगैरे अशा काही चुकीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मांडता, तर तसं काही मांडू नका. मी एक तुमचा मोठा भाऊ म्हणूनच तुमची बाजू समजून शासनाची सुद्धा बाजू यामधून जी काही वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.